सोलापूरमध्ये नुकतेच जिल्हास्तरीय बॅडमिंटन स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेमध्ये पंढरपूर येथील श्रीपाद परदेशी बॅडमिंटन अकॅडमीला घवघवीत यश प्राप्त झाले असून एकूण 5 विजेतेपद, 7 उपविजेतेपद व 20 जणांना उपांत्यपूर्व फेरीपर्यंत मजल मारता आली आहे. परदेशी अकॅडमीमधून एकूण 48 विद्यार्थिनींनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. सिंगल बॅडमिंटन स्पर्धेमध्ये श्रुतिका बोरगावकर हिने वयोगट 13 वर्ष व 15 वर्ष मुलीमध्ये विजेतेपद मिळवले, तर अक्षदा यादव हिने वयोगट 17 ते 19 मुलीमध्ये सलग 3 वर्ष विजेतेपद मिळवले. दुहेरी बॅडमिंटन स्पर्धेमध्ये सृष्टी सागर व श्रुतिका बोरगावकर हिने 15 वर्षीय मुलीमध्ये विजेतेपद मिळविले, तर मुलांमध्ये मित बजाज व आर्यन कटकमवार वयोगट 17 मुले या गटामध्ये विजेतेपद मिळविले. सृष्टी सागर हिने वयोगट 13 ते 15 वर्ष मुलीमध्ये तर सानवी भाळवणकर हिने 10 वर्ष मुलीमध्ये उपविजेतेपद मिळविले. ओपन गटामध्ये विजय बडवे व आदित्य सुपेकर यांनी दुहेरी स्पर्धेत उपविजेतेपद मिळवले, तर श्रावण बजाज व मित बजाज यांनी 19 वर्षीय दुहेरी मुलांमध्ये उपविजेतेपद मिळवले. सर्व विजेत्यांना स्पर्धा संपल्यानंतर सन्मानित करण्यात आले व मानाची ट्रॉफी देण्यात आली. या स्पर्धेमध्ये एकूण 300हून अधिक प्रवेश आले होते. श्रुतिका श्रीनिवास बोरगावकर हिला तिहेरी मुकुटाचा मान मिळाला, तर अक्षरा अण्णासाहेब यादव हिने दुहेरी मुकुटाचा मान मिळवला. सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. परदेशी बॅडमिंटन अकॅडमीमधील प्रशिक्षक श्रीपाद परदेशी, विजय बडवे, आकाश शिंदे, युवराज साळुंके, रमेश शेख, रीटा परदेशी व प्रिया विभूते यांचे सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले. यांचे देखील सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. आपल्या बॅडमिंटन अकॅडमीबाबत कोच श्रीपाद परदेशी यांनी पंढरपूर लाईव्हशी बोलताना पुढील प्रमाणे अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, माझं नाव श्रीपाद अमरनाथ परदेशी. गेले 5 वर्ष झालं मी पंढरपुरात बॅडमिंटन अकॅडमी चालवत आहे. जेव्हा आम्ही बॅडमिंटन खेळत होतो तेव्हा पंढरपुरात काही इन्फ्रास्ट्रक्चर नसल्यामुळं आम्हाला मुंबई, ठाणे अशा ठिकाणी जाऊन प्रशिक्षण घ्यावं लागलं. तर इथं पंढरपुरातल्या पोरांना आपण बॅडमिंटनच्या फॅसिलिटी उपलब्ध करून देण्यासाठी आपण बॅडमिंटन हॉल, नॅशनल लेवलचा बॅडमिंटन हॉल आपण इथं सगळ्या पोरांना उपलब्ध करून दिलेला आहे. या बॅडमिंटन हॉलची हाईट नॅशनलला जेवढी लागते तशी 35 फूट आणि BWF म्हणजे वर्ल्ड बॅडमिंटन फेडरेशनच्या लेवलचं बॅडमिंटन कोर्ट आपण इथं सर्व मुलांना अवेलेबल करून दिलेलं आहे. आणि प्लस समर कॅम्पमध्ये वगैरे आपण बाहेरचे कोचेससुद्धा इथं पोरांना आणतो ट्रेनिंगसाठी. पुढच्या वर्षी आम्ही इंडोनेशियन कोच आणणार आहे पंढरपूरमध्ये पोरांच्या ट्रेनिंगसाठी. आणि पंढरपुरातून एवढंच नाही तर आपल्याला पंढरपुरातून नॅशनलसाठी प्लेयर घेऊन जायचं आहे आणि ऑलिम्पिकमध्ये पण आपल्या पंढरपुरातून कोणीतरी रिप्रेझेंट करावं अशी इच्छा बाळगून आम्ही काम करत आहे. भले त्याला 5 वर्ष लागतील, 10 वर्ष लागतील, पण आम्ही त्या तयारीला आत्तापासून लागलेलो आहे. आणि पंढरपुरातील सर्व पालकांना, सर्वांना मी असं आवाहन करतो की आपल्या मुलांना बॅडमिंटनसाठी तुम्ही इथे पाठवा आणि आपल्या पोराला फिट आणि निरोगी ठेवा. Thank you.